आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जळुका रेल्वे येथील शाळेमध्ये हळदीपासून कुंकू बनवण्याचा प्रयोग विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष करून दाखवण्यात आला. हळदीमध्ये थोडा चुना मिसळून ते लाल रंगात बदलले जाते. नंतर त्याच प्रक्रियेत तयार झालेल्या लाल रंगावर लिंबू पिळला असता परत हळदीसारखा पिवळा रंग तयार होतो. म्हणजेच हळदीपासून कुंकू आणि कुंकापासून हळद तयार झाली, असा विज्ञान प्रयोग विद्यार्थ्यांना करून दाखविण्यात आला.
पिवळा. आता याच्या बाजूला दुसरं काय आहे? पांढरं. चुना. चुन्याचा कलर कसा आहे? पांढरा. आता बघू आपण हे मिक्स करू एकात, पिवळा आणि पांढरा कलर, त्या दोन्हीचा कलर कसा होते ते आपल्याला बघायचं आहे.
तुम्हाला काय लागत नाही. उघडा टाका भारी इकडचं निघायचं नाही आता.
लिंबू लावल्याच्या नंतर बघा पिवळा कलर झाला पूर्ण. पुन्हा हळद लावली का आपण? नाही.
दुसरं काही येतं का?
म्हणजे पहिले हळदीचा कलर होता पिवळा, त्यामध्ये आपण चुना लावला, चुना टाकून पाणी टाकून ते हातावर घासलं तर लाल कलर, कुंकाचा कलर झाला. हळदीपासून कुंकू झालं. आता या कुंकापासून लिंबू पिळल्यानंतर पुन्हा हळद झाली.
कुंकापासून डबल हळद.
लक्षात आलं? हा प्रयोग तुम्ही घरी करून पाहू शकता.
फक्त हात लवकर धुवून घ्यायचे हा, सारा प्रयोग झाल्यानंतर. आपल्या आई बाबांना करून दाखवाय.
जास्त वेळ
जादू म्हणायचं, जादू. त्यांना काहीच सांगायचं नाही.
जादू झाली एकदम पिवळा.